लिंगनूर तालुका मिरज येथील सर्व सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा सर्व सभासद ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत खेळीमेळीत पार पडली. लिंगनूर तालुका मिरज येथील सर्व सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा अनेक मान्यवर व सर्व सभासद, संचालक व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये खेळीमेळीमध्ये पार पडली. यावेळी प्रथम सर्व ग्रामस्थ व मान्यवरांनी भारत देशासाठी जे वीर जवान बलिदान दिले त्या सर्व जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तर त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोसायटीचे चेअरमन मारुती बागे यांची निवड करण्यात आली. तर त्यानंतर प्रास्ताविक संजय पाटील यांनी केलं. आर आर पाटील व माजी सरपंच पिंटू पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. सभेपुढील विषयाचे वाचन सेक्रेटरी संजय पाटील यांनी मांडले. तर यामध्ये संस्थेचा नफा तोटा याचे वाचन करण्यात आलं. संस्थेला चौदा लाख एकोणऐंशी हजार तोटा झाला आहे, कारण सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिल्यामुळे सभासदांनी वेळेवर कर्ज न भरल्यामुळे संस्थेस तोटा झाला आहे. अशा प्रकारे विविध विषयावरती चर्चा करण्यात आली. तर यावेळी वेळीच कर्ज भरलेल्या सभासदांना एक भेटवस्तू देण्याचे यावेळी सांगण्यात आले. सर्व ग्रामस्थांना यावेळी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. शेवटी या कार्यक्रमाचे आभार दिलीप बनसोडे यांनी मानले. तर या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर सह्याद्री कन्स्ट्रक्शनचे मालक चंद्रकांत नलवडे, ग्रामपंचायतीचे सरपंच दादासो मगदूम, पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नंदू नलवडे, आर आर पाटील, सचिन मगदूम, राजाराम तात्या नाईक, सर्व संचालक व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.